C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
आयुक्त शुभम गुप्ता यांनी कुपवाड ड्रेनेज योजनेच्या कामाची पाहणी मुसळधार पाऊस सुरू असताना केली. प्रभाग क्रमांक आठमध्ये Vidyanagar, Ganganagar, Ashtavinayak Nagar, Panchsheel colony, Dnyaneshwar colony, Ganesh colony, Krishna colony इत्यादी परिसरात ड्रेनेजचे अपूर्ण राहिलेली कामं पंधरा दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना ठेकेदारास दिल्या. उत्तम दर्जाचं काम करण्याच्याही सूचना Jayti super construction private limited कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर रवी रतनलाल यांना दिले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माजी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, माजी नगरसेवक राजेंद्र कुमार, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, माजी Sonali Sagare, C S I Anil Patil, S I Ganesh Dhotre, C S Kurne Saheb, S D Chougale Saheb, M N Patil, सहाय्यक आयुक्त Mansingh Patil, S S Devarshi, Tejas Shah, engineer Ashok Kumbhar, Mahesh Sagare, Ravi Kharade, Shashikant Gaikwad, Prakash Patil इत्यादी पदाधिकारी, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शेकडो नागरिकांना भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. मिरज प्रतिनिधी इम्रान मुल्ला.